हॅलो एव्हरीवन, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण लोणचं टाकतो, तर आता पाऊस पडलेला आहे. आपण लोणच्यासाठी कैरी 1 किलो घेतलेली आहे. ही कैरी लाडवा कैरी आहे. ही लोणच्यासाठी चांगली कैरी असते. तर आपण ती धुवून स्वच्छ आपण बाजारातून कट करून आणलेली आहे. स्वच्छ धुवून आपण ती पुसलेली आहे आणि बाजारातून कट करून आणून आता ती आपण परत पुसून घेणार आहोत स्वच्छ या फडक्याने आणि तिला हळद मीठ लावून घेणार आहोत या प्रकारे. कारण बाजारात खाली पडलेलं, कारण आपण ती बाटा आलेली कैरी असते त्यामुळे आपण ती घरी कापू शकत नाही, त्यामुळे आपण बाजारातून कट केलेली आहे आणि ती आता आपण स्वच्छ कोरड्या फडक्याने पुसून घेणार आहोत. कैरीचं लोणचं करताना सगळं स्टीलचं किंवा ताट असेल, सुरी असेल, हे इतर काही साहित्य, बरणी वगैरे स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे, कारण ते कुठेही पाण्याचा अंश त्यात राहता कामा नये, त्यामुळे आपलं लोणचं खराब होत नाही. तर आपण या प्रकारे ह्या कैऱ्या पुसून घेऊन त्यानंतर आपण हळद आणि मीठ लावणार आहे आणि मग एक साधारण 8 तास भिजत ठेवणार आहोत. आपण एक एक कैरी अशी पुसून घेणार आहोत. आपण कैऱ्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहे. कैरीचं लोणचं करताना खूप कोरडेपणाची खूप काळजी घ्यायची आहे. कैऱ्या पण एकदम पाण्यातून स्वच्छ धुवून त्याचा हे चीक सर्व काढून घ्यायचा आपल्याला आणि स्वच्छ कोरड्या नॅपकिनने पुसून घ्यायचे आहे. हे बघा, असं स्वच्छ कोरडा केलेला आहे आणि आता आपण त्याला हळद मीठ लावून एक 7-8 तास ठेवणार आहोत. आपण मीठ जे लावणार आहे ते पण आपण असं एका कढईत गरम करून घेतलेलं आहे, जेणेकरून म्हणजे मिठाचा ओलसरपणा असतो तो राहणार नाही आणि आपलं लोणचं बुरशी किंवा खराब होणार नाही, यासाठी आपण ही काळजी घ्यायची आहे. हे बघा, हे असं लोणचं बाटा वगैरे असेल तो सर्व काढून स्वच्छ पुसून एक एक कैरीची फड पुसून घेतलेली आहे. आता आपण त्याला हळद मीठ लावूया. सगळे भांडे वगैरे स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आपण. मोठं पातेल्यात घेऊन यामध्ये आपण 1-2 चमचे हळद घालणार आहोत. हळद पण आपली घरची असले हवी दळलेली. आणि यामध्ये 1 किलोचं आपल्याला 1 किलो आहे तर 100 ग्रॅम मीठ टाकायचं आहे. तर आपण इथे हे पोहे खालच्या चमच्याने 4 चमचे मीठ टाकणार आहोत. ते पण आपण गरम करून घेतलेलं आहे आणि हे सगळं आता मिक्स करून घेणार आहोत. असं हळूहळू असं टॉस करून सगळं एकत्र कैऱ्यांना सगळं व्यवस्थित लावून घेणार आहोत. आपण कैरीचं फोडींना हळद मीठ लावून असं सगळीकडे लावून टॉस करून घेतल्यानंतर आपण पहिली चूक काय करतो, ह्या कैरीला मीठ लावलेलं आहे ते यामध्येच ठेवून देतो. पण मग मिठाचं पाणी सुटल्यानंतर कैरी तिथे रात्रभर राहिली किंवा एक 7-8 तास राहिल्यानंतर ती कैरी पाण्यामुळे नरम पडते आणि आपलं लोणचं खराब होतं किंवा बुरशी येते नरम पडल्यामुळे कैरी. तर आपण तसं न करता ह्या कैऱ्या आता ह्या चाळणीमध्ये अशा काढून घेणार आहोत आणि जे मिठाचं पाणी होईल ते चाळणीतून कैऱ्यांना न लागता ते बरोबर खाली भांड्यात पडणार आहे आणि आपल्या कैऱ्या कडक राहतील, त्यामुळे आपलं लोणचं खराब नाही होणार. हे बघा, हे असं भांडं ठेवलं आहे, कैऱ्यांना पाणी सुटणार नाही, म्हणजे आपल्या कैऱ्याही कोरड्या होतील आणि पाणी सुटलेलं जे असेल मिठाचं ते खाली भांड्यात पडेल. आणि यावर आपण स्टीलचं ताट वगैरे नाही ठेवायचं. स्टीलचं ताट ठेवलं की त्याच्यामुळे वाफ तयार होईल आणि तिथे पाणी होईल आणि मग त्या कैऱ्या ओल्या होतील. त्यामुळे आपण असं एक कॉटनचं फडकं असं ठेवून देणार आहे, त्यामुळे त्याची वाफ बाहेर निघून येईल आणि कैऱ्या कडक राहतील. हे असं आपण आता 7-8 तास ठेवणार आहे. हे बघा, आपले कैरीच्या फोडी अशा कोरड्या आणि छान कडकच आहे बघा. आणि हे सगळं पाणी इथे निथळतंय, हे बघा एवढं पाणी आहे. आणि आपण अशा फोडी कोरड्या आहे करता. याच्यात जर पाण्यात आपण असंच ठेवलं असतं तर सगळ्या फोडी ओलसर आणि मऊ झाल्या असत्या. आता हे पाणी आपण टाकून देऊया.
आता आपण गॅसवर लोणच्यासाठी मोहरीची डाळ आहे ना ती भाजून घेणार आहोत. साधारण 200 ग्रॅम आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्याचं आपण थोडीशी काढून घेणार आहोत. आणि हा बघा, हा खडा हिंग आणलेला आहे, तो आपण मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. जवळजवळ मोठा 1 चमचा मेथीचे दाणे आणि हा छोटा मेजरमेंटने बडीशोप घेतलेली आहे. आणि इथे एक 10-12 लवंगा आणि काळी मिऱ्या घेतलेली आहे. आपण मोहरीची डाळ भाजून झाल्यावर थोडी बडीशोप भाजून घेणार आहोत. बारीक गॅसवर आणि जाड बुडाचं चांगली कढई घ्यायची, त्यामुळे आपली डाळ करपणार नाही. आणि मीठ पण आपण 1 किलोला 200 ग्रॅम वापरणार आहोत, ते पण आपण भाजून घेणार आहे, कारण त्यामध्ये तो पाण्याचा अंश आहे तो निघून जाईल. या प्रकारे आपण डाळ भाजून घेऊया. आपण आता बडीशेप छोटी वाटीभर घेतलेली आहे, ती आपण भाजून घेणार आहोत. खूप अशी थोडी कडक आहे ती मऊ करणार आहे कुरकुरीत, जेणेकरून आपलं त्यातलं ती मऊ असते ती मिक्सरला भाजून खूप छान असं जाड बारीक वाटणार आहे. खूप बारीक पावडर नाही करायची, असं त्याचे कण लागले पाहिजे आपल्याला, ती भाजून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपण आता कढई गरम आहे, त्यामध्ये बडीशेप काढून घेतली आहे. त्याच गरम कढईमध्ये एक 10-12 मिरे आणि लवंगा 7-8 तर गरम कढईत थोडं गरम करून घेणार आहोत. आणि हे आपल्याला अख्खेच घालायचे आहे, हे बारीक नाही करायचे. त्याचं मॉइश्चर निघून जाण्यासाठी आपण ते गरम करणार आहोत. आता गॅस बंद करूया आपण. त्याच गरम कढईत आपण गॅस बंद आहे, आपण मेथीचे दाणे टाकलेले आणि ते फक्त असे गरम करून घेणार आहोत. गरम कढई आहे तिथेच, गॅस नाही चालू नाही आहे, फक्त गरम करून घेणार ते.
आता आपण मसाले मिक्स, इथे तेल गरम करून ठेवलं आहे, त्यामध्ये आपण हे गार करायला ठेवलं आहे. हिंग टाकलेलं आहे. हिंग बघा आपल्याचं हे नाही होत आहे, चांगला फुलून वर आलेला आहे. तर आपण यात एक चमचा, एक चहाचा चमचा भरून, म्हणजे हा पोहे खायचा चमचा भरून आपण हिंग टाकणार. आपला असं खूप कडकडीत तेलात नाही टाकायचं आहे. बघा छान हिंग असा फुलला आहे ते. आता आपण तेल गार करायला ठेवणार आहोत. त्यामध्ये आपण ही बडीशेप घेतलेली आहे, ती बारीक केलेली टाकणार आहोत. आणि मोहरीची पावडर आहे ती टाकणार आहोत. आणि एक थोडी मोहरी आपण मिक्सरवर मोहरी आहे ना ती बारीक करून घेतलेली आहे, ती टाकणार आहोत. मेथी आपण थोड्याशा याच्यामध्ये मेथी घालणार आहोत, 1 चमचा मेथी. थोडी आपण मेथी परतून घेणार आहोत याच्यात, नंतर टाकू. मीठ आपण साधारण 100 याच्यामध्ये 2 कैरीला लावले 2 चमचे मीठ आपण याच्यामध्ये, मीठ आपण शेकून घेतलेलं आहे गरम पॅनमध्ये. मिठाचं प्रमाण थोडं लोणच्यामध्ये जास्त असतं कारण ते टिकायला मदत करतं. आणि आता हे लवंग आणि मिरे टाकणार आहोत. तिखट मी 2 चमचे याचे घेतले काश्मीरी लाल तिखट कलरसाठी, आणि 2 चमचे बेडगी मिरची घेतलेली आहे. तर तिखट तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकतात. मी इथे 4 चमचे तिखट घेतलेले आहे. आता सगळे मसाले आपण छान मिक्स करणार आहोत. हा आपल्याला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. तो छान आपण कालवून घेणार आहोत.
बडीशोप आणि हे असं खूप आहे बघा, इथे बडीशोप दिसते तुम्हाला. अगदी बारीक पावडर नाही करायची, जाड बारीक ठेवायची. ती लोणचं खाताना आपल्या छान त्याचा स्वाद येतो. आता आपण तेल गार करून ठेवलेलं आहे. ते गार झाल्यावर आपण त्याच्यात हे टाकणार आहोत. गरम नाही ओतायचं आहे आपल्याला तेल. यामध्ये आपण कैऱ्या टाकून घेऊ. थोड्या थोड्या टाकून आपण मसाला लावून घेऊ त्याच्यात. आणि नंतर तेल गार झाल्यावर आपण तेल टाकणार आहोत. मिक्स करून घेणार आहोत. असं आपलं छान लोणचं तयार होतं. आपण छोट्या पॅनमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि त्यात ती चमचाभर मेथी टाकलेली आहे. थोडी अशी तेलात अशी फ्राय करायची आहे, ती कच्ची नको ना म्हणून, जास्त नाही. बघा, बंद करायचा आहे गॅस आणि ती गार झाल्यावर आपण त्या मसाल्यात टाकणार आहोत कैरीच्या. अशी फ्राय करत, कच्ची ती कडवट लागेल. आपण शेकून अशी तेलात एक चमचा तेलात तळून घेतली. आता ही गार झाल्यावर ही पण टाकून देऊ. आपण आता काही मोहरी अशी छान तळली होती, आपण तो याच्यात टाकून घेऊ. आणि आता आपण तेल आपलं गार झालेलं आहे, तेल गार झालेलं आहे. आपण हिंग टाकलेला आहे तो असा हलवून घेणार आहोत आणि तेल टाकणार. आता आपण छान हलवून घेऊया.
मसाल्याचा सुगंध खूप सुंदर येत आहे. तुम्ही पण असं लोणचं घरी करा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि सुगंध तो खूप सुंदर पसरलेला आहे घरात. आता कैऱ्या आपण चांगल्या मुरतील 1-2 दिवस, त्यानंतर आपण लोणचं चेक करू पुन्हा. रोज हे असं खालीवर हलवायचं आहे लोणचं. आपलं लोणचं बघा किती सुंदर झालेलं आहे, तेल वरती आलेलं आहे छानपैकी. आपण ते आता हलवून, लोणच्याला नेहमी 1 इंचभर तेल वरती हवं असतं, तेव्हा ते लोणचं छान टिकतं. कसं सुंदर झालं आहे आणि खार पण छान आलेलं आहे. बघू शकता खार पण खूप छान आहे. आपलं लोणचं रेडी आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर झालेलं आहे. तवंग तेलाचा थर बघा किती छान आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. बरणीत भरल्यानंतर ते एक बोट तेल असं वरती यायला पाहिजे आपलं, एवढं तेल टाका, कारण मग कोरडं असेल तर लोणच्याला लवकर बुरशी लागते. त्याप्रमाणे तुम्ही रेसिपी आवडल्या असल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. Thank you.